सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो. तर हे बघा, मी माझ्या मम्मीच्या गावाला आलेले आहे. तर इथं मी माझ्या मम्मीसोबत शेता सरपण काढायला आलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता, माझ्या मम्मीनं हे असं सरपण काढून ठेवलेलं आहे. तर मग मित्रांनो, खूप वाईट वाटतं नाही का, खेड्यामध्ये असं अशी चिलारीचं सरपण वगैरे काढायचं, ह्याचं त्याचं काटे घुसतात. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझी मम्मी दाखवते, बघा कशी सरपण काढते. तर हे पाहू शकता तुम्ही, ही नदी आहे. तुम्हाला नदी दाखवते इकडची नाही का. तर तुम्ही पाहू शकता, माझ्या मम्मीने हा का खूप असं सरपण काढून ठेवलेलं आहे.